आलात? अरे देवा, हे काय आता पायाला झालंय?
अगं काय नाही ग.
काय नाही काय, त्या सुगणीच्या नवऱ्यानेच मारलं वाटतं.
अगं काय बोलती तू?
नाही मग त्याला धुरपीच्याच नवऱ्याने हाणलं असेल तुम्हाला.
अगं काय बोलती तू? जरा काय मला बोलू तर देशील का नाही तू काय?
तुमचं हित आहे काय बसले काय मी? मला माहिती तुम्ही कसलं आहे ते. मग तर त्या पक्का शीतलच्या नवऱ्याने हाणलं असेल तुम्हाला. तुम्ही आहे तसं.
अगं काय तू बोलते आणि काय तुला समजतंय का? जरा ऐकून तर घे मला काय बोलायचं ते तरी.
सगळं तुमचं ही राहू द्या. आता तर मला वाटतंय ते निक्कीच्या नवऱ्यानेच तुम्हाला हाणलं असेल, म्हणजे चाळेच तसले.
काय माझं ऐकून घेणार नाही मला वाटतंय. मी जाऊ का माघारी?
नाही वाटतं म्हणजे तुम्हाला कोणी मारलं नाही. बरं झालं बाया. बरं बसा बसा, पाय घेऊन तसाच आणते पाणी तुम्हाला.
हा हॅलो सूरज. हा बोल ना.
इकडे तिकडे मी बोलते जरा, इकडे द्या.
अगं मी बोलत होतो ना.
नाही मी बोलते ना, बघ कसं कसं झालं विचारते मी. सूरज भाऊजी, अहो कसं झालं ह्यांना, कसं लागलं? तुम्ही तर संगच होता ना, तुमच्या हात पाय बरं शाबू देत आणि त्यांच्याच पायाला कसं काय लागलं?
अहो वहिनी मी कुठं होतो तेव्हा तिथं?
तुम्ही नव्हता आणि ते तर म्हणताय तुम्ही होता म्हणून सांगा.
अहो कशाला मी त्याच्याबरोबर, मला तर त्याला या भेटायचं होतं म्हणून मी बोलत होतो, आता भेटतो म्हणून तुला.
मग त्यांना कोणी हाणलं?
आता त्यांना कोणी हाणलं काय माहिती. तुमच्या चाळीत तर सगळी सतरा साठ प्रॉब्लेम आहे तर तुमचं, तर मला कशाला वहिनीमध्ये घेताय उगाच?
तुम्हाला माहित नाही?
मला
अहो ते तर चांगलंच म्हणताय की सूरज होता माझ्या संगन, आम्ही दोघं होतो गाडीनं पडलो.
अहो मला कुठं माहिती आहे वहिनी काय यातलं तेव्हा तुमचं खेळ. आता मी आता बघा आता त्याला फोन केलाय मी आता भेटायला, मला अजून ते भेटला बी नाही ना काय. कशाला मी भेटतोय? असलं असलं तर मला भेटायचंच नाही त्याला.
असं आहे वे? नाही बरं बरं ठीक आहे, बोलते मी त्या संग, ठेवते फोन मी बर का. नक्की काय भानगड आहे?